शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह आहे. आजचा कांद्याचा लिलाव लाईव्ह दाखवण्यासाठी सोलापूर मार्केटमध्ये आपण आलेला आहे आणि आज सोलापूर मार्केटची जी आवक आहे ती 100 गाडीची आवक आहे. कालच्या तुलनेने जवळजवळ 25 गाडी आज जास्त आहे. तर या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते सविस्तर जाणून घ्यायचं आहे. जवळजवळ 20 ते 25 मिनिट हा लाईव्ह राहणार आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. जो कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तुम्हाला आजचं जे काही लिलाव आहे व्यवस्थितपणे दाखवून देणार आहे. सर्व शेतकऱ्यांचा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार सगळ्यांना. तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. माझा आवाज येतोय का नाही ते पण कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि बघूया लिलावाला आता सुरुवात झालेली आहे आणि आजचा काय बाजारभाव आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांना राम राम, नमस्कार. चलो,
12:30, 12:30, 13, 13.5, 13.5, 13.5, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, खाली 600, 700, 800, 850, 900, 900, 900, 900, 900.
चिंगळी कांदा गेलेला आहे 900 रुपये. बघूया पुढे काय परिस्थिती आहे. पुढे जाऊन आजचे बाजारभाव आहे व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करूया. आवाज येतोय का? नमस्कार, नमस्कार.
या मला लाईव्ह जरा 2 मिनिटं.
सांगा, चॅनल सबस्क्राईब करा म्हणून सांगा. सांगा तुम्ही
काय सांगायचं?
चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून सांगा.
सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सोलापूर मार्केट.
<laughs> चला तर मित्रांनो, शेतकऱ्याशी थोडी संवाद केलेला आहे आपण. बघूया काय परिस्थिती आहे. उंबरजे यांचा आहे. 16.5 साईज, 17 पण गिल्ला आहे, चांगला आहे, मीडियम साईजचा कांदा आहे. 17 रुपये. ठीक आहे, मीडियम कांदा होता, 17 रुपये गेलेला आहे. कमेंट करा. आजची आवक 100 गाड्याची आवक आहे.
15, 15, 15, 16.5, 16.5, 1011, 11, 12,
उंबरजे यांचा आहे.
13.5, 13.5, 13.5, 13.75, 10,775, 1400 रुपये जातो. 1011, 12, 13, 14, 15, 15.5, 15.5, 16 रुपये जाने क्या, 16 1600 रुपये जाने क्या, 1600 रुपये, 1600 रुपये यार.
40ला
1011, 12, 13, 14, 14.5, 15, 15.5, 16, 1600 रुपये यार.
1600 रुपये.
5.5 घ्या.
1011, 12, 13, 14, 15, 16, 16.5, 17, 17.5, 17.5, 17.5, 1700 रुपये यार.
चलो, 1750 रुपये गेलेला आहे. ठीक आहे, तिकडे बघूया.
2000 21, हा गाडचा 21, दादा 21 नाही हो, कमी उठत नाही.
2100, 2100, 21, 2100,
21, 21, हा 15, 16, 17,
2100 रुपये गेलेला आहे कांदा. साईज बघा. ठीक आहे.
17.
नमस्ते नमस्ते.
25 25.
हा हे किती गेला?
25 25.
तर हा मित्रांनो 2500 रुपये गेलेला आहे आजचा मार्केटमध्ये टॉप कांदा. ठीक आहे.
नाही.
हो, नमस्कार.
राठोड आले, राठोड आले.
1400 रुपये. बरोबर बरोबर. 500 रुपये, 550 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये.
थोडासा गोटा गोटीला मागणी.
800 रुपये, 800 रुपये, 800 800 रुपये, 800 800 रुपये, 800 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये,
आवक जास्त आली तरी पण मार्केट टाईट आहे म्हणून सांगा थोडं.
नाही नाही नाही, <laughs> सांगू ना.
800 रुपये,
हो, कालच्यापेक्षा बरं आहे. हो हो.
आवक जास्त आहे तरी पण 100 रुपये.
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये.
हो,
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 825 रुपयांना, 30 रुपये, 40 रुपये, 850 रुपये करा, 880.
हा होय का? आता
13:15, 13:15, 13:45, 14, 14:15, 14:30, 15, 10, 15, 10, 30,
श्रीमंत बनवतो ना,
गोल्टी घ्यायचं
30, 40, 15, 40,
एवढे मिळत नाही.
15, 40,
ऐकायला का भाव चालला?
1540 रुपये. जाऊ दे का महाराज, 1540 रुपये. हे करा, घ्यायची
हे करा, हे करा.
येती येती. आपलं 1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये, 1675 रुपये,
1650, 1675.
1675 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 1680 रुपये, 1680 रुपये, 1680 रुपये, 1680 रुपये, 1680 रुपये, 1680 रुपये.
आवाज येतोय का?
हा, 90 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये आहे पिशे.
मीडियम कांदा आहे, 1700 रुपये गेलेला आहे. ठीक आहे, तर हा 1700 रुपये चालू काढा राहू द्या, काढा. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या बाजार समितीमध्ये थोडासा 2000 गेले.
दुसरा काय?
तर शेतकरी मित्रांनो, आज गोल्टा गोटीला चांगली मागणी आहे आणि थोडा बाजार टाईट दिसून येत आहे. आवक वाढलेली आहे तरी सुद्धा बाजारमध्ये आज रोष आहे, चांगला मागणी वाढतोय. बघूया शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, पुढे बघू, दाखवूया आपण. सगळे
रोज बघतो व्हिडिओ तुमचे लाईव्ह मध्ये.
होय. तर शेतकरी मित्रांनो, बाकी शेतकरी आपल्याला भेटत आहेत, तर तुम्ही पण इथं या आणि तुमचं पण लाईव्ह आपण दाखवूया.
1700.
एक मिनिट.
1850, 1850, 60, 1860, 1860, 75, 1900 रुपये, 1900, 1900 रुपये.
माले
शेतकरी मित्रांनो, हा माल जरासा टरफल निघालेला आहे. ठीक आहे, असं झाल्यामुळे कदाचित बाजारभाव कमी भेटलाय. ठीक आहे, 1900 रुपये, 1900 रुपयाने गेलेला आहे. एक सॉरी, बघा मित्रांनो, गोल्टा माल आहे, 1600 रुपये चांगला भाव निघत आहे, 1600 रुपये निघत आहे. मस्त गोल्टाला मागणी चांगली. हा नमस्कार. बघा साईज बघा, एकदम छोटी साईज आहे तरी 1600 रुपये आहे. ठीक आहे, एकदम छोटी साईज होती तरी पण 1600 रुपये भाव निघालेला आहे. चांगली मागणी आज दिसून येत आहे. व्यापाऱ्याची गर्दी सुद्धा आज दिसून येत आहे, चांगला वातावरण दिसून येत आहे. ठीक आहे.
1700 रुपये, 1700 रुपये,
ओ my God, गोष्टी झालं का? गोल्टाला मागणी आहे, गोल्टाला मागणी आहे, मागणी आहे आज. तेच माल आहे, तेच माल आहे. आज गोल्टा गोल्टा चांगली मागणी दिसते तिकडे.
ती माल नाही, ती गोलटा गोलटी.
14 14 रुपये, 14 रुपये.
चले इधर, चले इधर, चले इधर, चले इधर.
मांगनी है, चलो लो तुम कुछ में आओ थोड़ा मामू.
मामू मामू मामू
आजची आवक 100 गाड्याची आहे.
अरे मी दिसत नाही की.
बस का मामू?
माझ्या मला. हा मोहित. हा मोहित मोहित ओ मोहित.
हाँ, अभी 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 एक नंबर मामू, चलो चलो.
आता दिसतोय का मी?
एक नंबर.
15.5. कॅमेरामॅन फोकस करो. ए बस रे भाई. पाड रे पाड रे पाड रे.
गोवा. तर शेतकरी मित्रांनो, गोटा माल आहे, पाहू शकता. कांद्याची साईज 1600 रुपये गेलेला आहे, 1650 रुपये चांगला दर भेटलेला आहे. हो देवा. एक मिनिट.
1700 रुपये, 1750, 1800 रुपये, 1800, 18, 18, 18,
1800 रुपये चालू आहे. मोठा साईज आहे, सुपर गोळा कांदा आहे. ठीक आहे, पूर्ण ड्राय माल आहे.
18, 18, 18, 18, 18, 18.
18.25,
1825 रुपये आहे.
1.25, 18.25, 18.25,
एक उकल को नहीं आते रे.
एकच वकल आहे, एकच वकल आहे.
16.5, 16.5,
मग फुल ड्राय माल आहे.
16.5, 16.5, 16.5, 16.5,
बघूया काय निघतंय. गोळा माल आहे मीडियम.
16.5,
चालेल, दाखव दाखव दाखव.
16.5, 16.5,
गोटा गोटीला जास्त मागणी आहे आज.
16.5, 16.5, 16.5, 1 16.5, 16.5, 16.5, 16.5, 16.5, 1650, 1650, 1650,
सलमान,
योगेश सळके सर, तुमचं स्वागत आहे. खूप दिवसांनी लाईव्ह आलेला आहे तुम्ही.
1650,
1650 हा कांदा आहे. 40 नंतर कांदा आहे, 40 45 नंतर कांदा आहे. आवाज येतोय का हा म्हणा, कुठून बघतोय हा व्हिडिओ ते पण कमेंट मध्ये नक्की सांगा.
1650.
1650 रुपये दर आहे.
हो
हो,
1650,
धन्यवाद. 1650, 40 नंतर कांदा आहे.
1650.
चला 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 चला.
1500 1500 बरोबर करा.
थोडा मिक्स आहे माल. हा, त्यामुळे कदाचित बाजारभावामध्ये थोडासा बदल आहे. निवड चांगली करा, बाजारभाव निश्चितच भेटणार. बघा, लहान मोठा साईज आहे, त्यामुळे थोडाफार बाजारभावामध्ये फरक पडलेला आहे. परत अजून एकदा
1600, 1600, 1600, 1600.
15.75, 16, 1600 रुपये जाते, 1600, 16, 16, 16, 16.25, 16.25, 16.5, 16.5, 16.5, 16.5, 17 रुपये, 1700 रुपये जाऊ दे, 17, 17, 17, 1700 रुपये, 1700 रुपये जाऊ दे, 1700, 17, 17,
16.5 आहे. तोच कांदा आहे, छोटा साईज बघा. 1700 रुपये.
रेट वाढेल का म्हणते बघा, काय मेसेज करायला रेट वाढेल का म्हणते?
1700, 17, 1700 रुपये,
हा, रेट वाढेल का अजून? <laughs>
कमी होते म्हणतात.
कमी. व्हिडिओ बघितला असेल माझी तुम्ही, व्हिडिओ बघितला असेल माझा, त्यामध्ये काही एक पण नाही म्हणलो मी.
17.25, 17.5,
17.5.
1800 रुपये, 1800 रुपये.
हा, बघा मित्रांनो, तोच कांदा आहे. गोल्टीला मागणी, गोटा गोल्टीला आज मागणी दिसते. होय, गोटा गोल्टीला चांगली मागणी आज आहे का नाही? तो हा
16,000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16, 16, 16.25, 16.25,
सरासरी बाजारभाव 1600 रुपये चालू आहे सध्या सोलापूर मार्केटमध्ये,
16.5, 16.5, 16.5, 16.50, 16.50, 16.50, 16.50, 16.50, 16.50, 16.50, 16.50, 1650, 1650, 16.50, 16.50 तेरा
पाहू शकता.
15, 1560,
बोला 170, 1600,
1600, 1600, 1600, 1600, 1600, 1600, 1600,
1600.
1600.
1600.
17.
1750 रुपये आहे. ओ बापरे. तर शेतकरी मित्रांनो, या पावडरमुळे सगळा एलर्जी आहे मला, तरी पण मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय. सर्दी अचानक आल्यामुळं एलर्जी झालेली आहे मला. ठीक आहे, आजचा जो बाजारभाव आहे आपण डिटेलमध्ये सांगूया. तर आज सोलापूर मार्केटमध्ये, एक मिनिट, आज सोलापूर मार्केटमध्ये 100 गाड्याची आवक झालेली आहे आणि बाजारभावामध्ये जे काही गोल्टा गोल्टीला चांगली मागणी दिसून येत आहे. आज गोल्टा गोल्टी स्पीड आहे, म्हणजे गोल्टा जवळजवळ 1600 1650 रुपये पर्यंत विकत आहे. गोल्टी सुद्धा 1400 1500 रुपये पर्यंत विकत आहे. एकंदरीत गोल्टा गोल्टीला चांगली मागणी आज कालच्या पेक्षा दिसून येत आहे. आणि जे बाजारभाव आज हायेस्ट गेलेला आहे, एक वक्कल तुम्हाला सुरुवातीला दाखवलं असेल ते 2500 रुपये पर्यंत विकला गेलेला आहे. आणि बाकीचे काही वक्कल, मोजके वक्कल 2000 प्लस गेलेले आहेत, मोजके गेलेले आहेत. सरासरी एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता तर 2000 रुपये आहे आणि गोल्टा पाहिला असता तर 1600 ते 1700 रुपये दरम्यान आहे. ठीक आहे, तर हा होता आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा लिलाव लाईव्ह. बघूया आपण परत सोमवारी लाईव्ह लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करूया. जास्तीत जास्त शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला. आणि आजची आवक 100 गाड्याची आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहेत ते कमेंट करा. तर आता तुमचे काय प्रश्न ते सांगा. 500 पाकिट आहे खाली पण करायची का? तर नमस्कार सगळ्यांना. योगेश सर, तुमचं पण स्वागत आहे. खूप दिवसांनी तुम्ही आपल्या लाईव्ह स्ट्रीमला जोडलेले आहेत, त्याबद्दल तुमचं स्वागत आहे. हा व्हिडिओ कुठून बघत आहेत ते कमेंट करत चला. काय अजून तुम्हाला दाखवायची काय माहिती पाहिजे असेल लवकरात लवकर सांगा. धन्यवाद.
तर आजचं बाजारभाव समजलं का सगळ्यांना? समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन शेतकरी जोडलेले आहेत त्यांना. तर शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट बाजारभाव निघालेला आहे 2500 रुपये. एकच वक्कल गेलेला आहे कॅमेरा. खूप खूप धन्यवाद साहेब. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये आज आवक वाढलेली आहे. कालच्या तुलनेने जवळजवळ 25 गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये वाढलेली आहे. सध्या मी अजून मार्केटमध्येच आहे. हे बघ, पाहू शकता पलीकडे लिलाव सुरू झालेला आहे. लिलाव आहे. आता थोड्या वेळात लिलाव बंद होण्याची शक्यता आहे. चला तर मित्रांनो, 25 मिनिट झालेला आहे. जाता जाता सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करत चला. अजून तुम्हाला काय माहिती पाहिजे ते कमेंट मध्ये नक्की सांगायचं आहे. ठीक आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवर. तोपर्यंत धन्यवाद.